लोक शहरामध्ये जातात. देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरात तयार होतो. वस्तू सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती, पर्यटनाचं केंद्र, या सगळ्या गोष्टी शहरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकार होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून शहरांचा विकास केला पाहिजे सांगून पासष्ट वर्षानंतर देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय नरेंद्र मोदीजींनी शहरांच्या विकासाची योजना आणली. स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत सिटीची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, हर घर जल शहरी योजना, सर्वांकरता घरे शहरी योजना, अशा वेगवेगळ्या योजना आणून त्या योजनांच्या माध्यमातून आपली शहरं चांगली कशी होतील या संदर्भात मोदीजींनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आपण बघा, गेल्या दहा वर्षामध्ये या योजना सुरू झाल्यामुळे हळूहळू आपल्या शहराचं चित्र बदलू लागलं. आज एकट्या महाराष्ट्राला या वेगवेगळ्या शहरांच्या विकासाकरता मोदीजींनी पन्नास हजार कोटी रुपये दिले आणि त्यातनं आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात विकास होतोय. आपल्याला माहिती आहे, दोन हजार सतराला मी आलो होतो आणि सतराला देखील आपण सगळ्यांनी माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यावेळी ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे दिली. आणि त्याही वेळी आपल्याला माहिती आहे, सगळ्यात महत्वाचं आपण पिण्याच्या पाण्याची योजना केली, दहा एम एल डी पाणी आपण दिलं, वितरण व्यवस्थेकरता या ठिकाणी आपण अधिकचा निधी दिला. पण आता शहर मोठं झालंय, आता प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी तर द्यायचंच आहे, पण लाखो लोक या शहरामध्ये येतात, त्यांच्याकरताही पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे. आणि म्हणून आता सुधारित पाणी पुरवठ्याचा एक आराखडा या शहराचा आपण तयार केलाय. तीनशे बावीस कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. आणि मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की तुमच्या आशीर्वादानं या नगरपालिकेत आपला नगराध्यक्ष होणार आहे आणि तो नगराध्यक्ष झाल्या झाल्या या पाणी पुरवठ्याचा तीनशे बावीस कोटी रुपयाचा आराखडा हा या ठिकाणी आपण मंजूर करू आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना पाणी मिळेल. खरं म्हणजे इंद्रायणी नदी सातत्याने ती फेसाळली अशा प्रकारच्या बातम्या येतात. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये इंद्रायणी नदीचं महत्व खूप मोठं आहे. या इंद्रायणीच्या तीरावर हजारो हजारो लोक त्या ठिकाणी जातात आणि अतिशय वाईट अनेक वेळा अवस्था असते. एफ्लुएंट त्यात जात असतं, घाण त्यात जात असते. आणि मग एक मोठा आराखडा आपण त्याचा देखील तयार केलाय. केवळ आळंदीच नाही तर आसपासच्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, या सगळ्या ठिकाणी एस टी पी लावून शुद्ध पाणीच इंद्रायणीत आलं पाहिजे अशा प्रकारचा आराखडा आपण तयार केला. टप्प्याटप्प्याने तो आराखडा आपण लागू केलाय. मला विश्वास आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये हा आराखडा जेव्हा पूर्णपणे आपण अंमलबजावणीत आणू त्यावेळी आपल्याला निर्मल आणि अविरल अशा प्रकारची वाहणारी इंद्रायणी ही निश्चितपणे या ठिकाणी पाहायला मिळेल. आज आपण बघा, वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण निधी असेल, नगरोत्थान असेल, जवळपास या ठिकाणी सव्वाशे कोटी रुपये आपण दिले आणि सगळे मुख्य रस्ते जे आहेत त्या रस्त्यांचं काम आपण या शहरामध्ये केलं. विजेचे खांब होते त्याकरताही वीस कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले. आणि आता तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये देखील जवळपास दोनशे कोटी रुपये आपण या शहराकरता एक आराखडा तयार केलाय. विशेषतः मंदिर आणि सगळा परिसर जो आहे, आसपासचा जो भाग आहे, त्या भागाचं त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि म्हणून हा देखील आराखडा आपण तयार केलाय. आज इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आळंदीमध्ये येतात. आज ट्रॅफिकची अवस्था आळंदीमध्ये पुण्यापेक्षा अनेक वेळा आपल्याला वाईट पाहायला मिळते आणि म्हणून या आळंदीमध्ये ट्रॅफिकचं नीट संचालन झालं पाहिजे म्हणून आळंदीला एक बायपास रिंग रोड तयार करायचा, याकरता देखील एक अठ्ठावन्न कोटीचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मंजूर केला आहे की ज्या माध्यमातून आपल्याला ही जी वाहतुकीची कोंडी आहे ती कोंडी देखील आपल्याला पूर्ण करता येईल. आणि पुणे आळंदी हा रस्ताही चांगला आपण करतो. उत्तरेकडे जाणाऱ्या रस्त्याला चोवीस कोटी रुपये दिले आहेत. पाच एकर जागा एस टी स्टँड करता दिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या एस टी स्टँडच्या तिथेच एक बहुमजली पार्किंगची इमारत देखील आपण तयार करतो. भक्ती निवासासाठी पंचवीस कोटीचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं संतपीठ या आळंदीमध्ये संतपीठ आपल्याला तयार करायचं आहे. त्याचा सातशे एक कोटीचा आराखडा आपण केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. लवकरच केंद्र सरकारकडनं त्याला मान्यता मिळेल आणि एक मोठं संतपीठ या ठिकाणी तयार होईल हा मला विश्वास आहे. इंद्रायणी प्रदूषण नियंत्रणाला दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये आपण दिले आहेत आणि नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीला देखील पाच कोटी रुपये आपण त्या ठिकाणी देतो.
हरिपाठ उद्यान असेल, चौक सुशोभीकरण असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण हातामध्ये घेतल्या आहेत. आणि इथली सातत्याने वाढणारी लोकसंख्या आणि फ्लोटिंग लोकसंख्या पाहता आता तीस खाटाचं जे इथे रुग्णालय होतं त्याला शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय म्हणून त्या ठिकाणी आपण डेजिग्नेट करतो आणि त्याची निर्मिती आपण करतोय. आणि यासोबत पुढच्या काळामध्ये शंभर खाटाचं ट्रॉमा युनिट देखील या ठिकाणी तयार करण्याचा आपला मानस आहे. नगरपालिकेची शाळा ही सातवी पर्यंत आहे, ती दहावी पर्यंत करण्याचं या ठिकाणी मागणी आहे, त्यालाही आपण मान्यता देऊ. आणि यासोबत वेगवेगळ्या शाळांच्या अपग्रेडेशनवर देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी निधी जो आहे तो यापुढे देखील देत राहणार आहोत. मी आज तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलोय की आपल्याला खूप विकासाची कामं करायची आहेत. आपली आळंदीसारखी जी शहरं आहेत ही शहरं एक प्रकारे आपल्या राज्याची कथा लोकांना सांगणारी शहर आहेत. कारण राज्यभरातनं देशभरातनं लोक या ठिकाणी येतात आणि मग ती मंडळी आल्यानंतर इथे जर स्वच्छता दिसली नाही, इथे नीटनेटकेपणा दिसला नाही तर आपल्याबद्दलचं मत त्यांचं काही फार चांगलं राहत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या आळंदीला चांगलं करण्याकरता ज्या ज्या गोष्टी तिथले सगळे लोक आम्हाला सांगतात, आमचे संत महंत, आमचे ट्रस्टचे लोक, त्या सगळ्या गोष्टी अतिशय पुढाकाराने आम्ही करतो. इथल्या शिक्षण संस्थांचे लोक आज आचार्य तुषार भोसलेंच्या माध्यमातून मला भेटले, त्यांच्याही काही समस्या आहेत, त्याही समस्या मी समजून घेईल आणि त्याही समस्या सोडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. मी तुम्हाला एवढं सांगण्याकरता आलो आहे की आम्ही लोक केवळ भाषण देऊन निघून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे लोक आहोत. गेल्या वर्षभरापूर्वी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड अशा प्रकारचं सरकार आपल्याला मिळालं, प्रचंड मोठं बहुमत आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालं आणि मोठ्या प्रमाणात आपल्या जागा निवडून आल्या. जागा निवडून आल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण या ठिकाणी प्रशांतजी, मला तुम्हाला हे सांगायचं, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, त्यांना लखपती दिदी करा. कारण आता मोदीजींनी आपल्याला लखपती दिदीचा कार्यक्रम दिलाय. गेल्या दीड वर्षामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी केलाय. पुढच्या वर्षीपर्यंत एक कोटी लाडक्या बहिणी लखपती दिदी होणार आहे. त्यामुळे प्रशांतजी, आता या माझ्या आळंदीतल्या ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची जबाबदारी तुमच्यावर घेऊन जातो. त्यांना लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचं काम हे तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. बंधू भगिनींनो, आज आपल्याला कल्पना आहे, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी देत आहे, पण हा निधी योग्य ठिकाणी खर्च व्हायचा असेल तर त्याचं उपकरण हे नगरपालिका आहे. आणि नगरपालिकेमध्ये मोदीजींना मानणारी, आम्हाला मानणारी, आमच्या विचाराची सत्ता जर असली तर हा पैसा योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येईल. त्या ठिकाणी दुसरा कोणी असला तर तो मधल्यामध्ये पैसे उडवेल आणि त्याला काहीच म्हणू शकणार नाही. पण मला विश्वास आहे प्रशांत सारखा एक तरुण या ठिकाणी उत्तमच काम करेल. पण एखाद वेळेस तो चुकला तर त्याचा कान धरण्याकरता मी आहे, चंद्रकांत दादा आहे, महेश दादा आहे, पण दुसरा कोणी असला तर त्याला आम्हाला काहीच म्हणता येणार नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी प्रशांतला मजबूत करायचं आहे. या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण विकासाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. या नगरीमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आल्यानंतर एक अत्यंत चांगलं वातावरण मिळालं पाहिजे अशी व्यवस्था उभी करायची आहे. आणि ही व्यवस्था उभी करण्याकरता कमळाचं बटन दाबून प्रशांत कुऱ्हाडे आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना तुम्ही विजयी करा ही विनंती करण्याकरता मी आलो आहे. मी शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, उद्याचा दिवस तुम्ही कमळाकडे लक्ष ठेवा, पुढचे पाच वर्ष आम्ही तुमच्याकडे लक्ष ठेवू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलून संपवतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय साहेब. आणि त्यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी तुषार भुंडरे पाटील यांना विनंती, आपण आभार व्यक्त करा.
आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील, उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपण सर्वजण या ठिकाणी या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि पुनश्च एकदा उपस्थित आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. उद्या आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या या सर्व शिलेदारांना आळंदी नगर परिषदेचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी, हीच आपल्याला आदरणीय आमदार महेशदादा लांडगे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून विनंती. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजची ही विजयी संकल्प सभा या ठिकाणी संपली असे जाहीर करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
भैरवनाथ मंदिरापाशी माऊलींची दिंडी आलेली आहे, त्यांना येण्यासाठी जागा करून द्यायची आहे.